आता ना सकाळचे म्हणजे साडेआठ पावणे नऊ झाले असतील आणि सकाळी मी म्हणजे ब्रेकफास्ट झाला आहे बरं का माझा. म्हणजे पियाला स्कूलला जायचं होतं तर टिफिन वगैरे जे काही डेलीची माझी रुटीन आहे मॉर्निंगची, ब्रेकफास्ट बनवा, तिचा टिफिन करा आणि मग त्यावेळेसच तिच्यासोबत ब्रेकफास्ट वगैरे करायचं, सगळं काही झालेलं आहे. पण ह्या वेळेची एवढी आतुरतेने मी वाट बघत होती आणि असं प्रत्येक वेळा माझ्यासोबत होत असतं आणि मी हे ही सिच्युएशन मी स्वतः क्रिएट करून घेते माझ्यासाठी. तर बघा, काल मी बनवली होती रात्री पाणीपुरी आणि त्यातून थोडी उरवून ठेवली होती मुद्दामूनच, जे काही त्यामध्ये मसाला वगैरे भरला जातो ना, अगदी थोडा थोडा उरवून ठेवला होता. कारण जेव्हाही पाणीपुरी बनवली ना, एकतर ती उरत नाही, फक्त पुऱ्या उरतात, बाकी सगळं मसाला वगैरे संपून जातो. पण मी थोडं उरवून ठेवते, आधीच थोडं साईडला काढून ठेवायचं जेणेकरून दुसऱ्या दिवशी असं एन्जॉय करता येईल. तर आता जे ना म्हणजे सगळं घरातलं थोडंफार काम आवरलं मी आणि फटक्यात जे आहे ना पाणीपुरी खायला घेतली आणि आहा काय टेस्ट असते ना बाशी पाणीपुरीची, पण मज्जाच येते. मी गेल्या म्हणजे जवळजवळ तीन साडेतीन वर्षापासून मला असं वाटतंय की मी बाहेरची पाणीपुरीच खाल्ली नाही आहे आणि म्हणजे घरी बनवते आणि अगदी पोट आणि मन भरेपर्यंत पाणीपुरी खायची आणि त्यातूनही थोडी उरवायची आणि दुसऱ्या दिवशी खायची. ऑलरेडी मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं मी कालच्या दिवशीच वाटतं. तर मग अशा पद्धतीने उरवून जे आहे ते मी एन्जॉय करत असते. तुम्ही असं करतात का मला कमेंटमधून नक्की सांगा. आणि इथे पटपट पटपट किती आवड आहे ना ह्या गोष्टीची, पाणीपुरीची, सगळ्यांनाच आवडतं पाणीपुरी म्हटलं की मग ती मज्जाच खायची काहीतरी वेगळी असते, अगदी तोंडात पाणी येत असतं. सो मला मी म्हणजे शुअर आहे की तुमच्याही तोंडात पाणी येत असेल मला बघून. सो तुम्हीही प्लॅन करू शकतात पाणीपुरीचा. पाणीपुरी खाण्यासाठी खरं तर मी घरातले कामं पटपट आवरून घेतले होते सकाळी आणि त्याचा फायदा असा झाला की मला एक्स्ट्राचा टाईम मिळाला. आणि जेव्हा कधी म्हणजे असं नाही की मला एक्स्ट्राचा टाईम ह्या गोष्टीसाठी काढावा लागतो, मी काढूनच घेते. कारण जे आवडीचं काम असतं मनुष्याबरोबर त्यासाठी वेळ काढतो. मग ते टी व्ही बघणं म्हणा, काहीतरी आवडती कुठलीही गोष्ट करणं म्हणा, आपण त्यासाठी बरोबर कामांचं नियोजन असं करतो की त्यासाठी आपल्याला वेळ मिळतोच. आणि मलाही माझ्या कामांसाठी बरोबर मी वेळ काढून घेत असते. तर जे काही सुके पत्ते वगैरे असतात ना, मी ट्राय करते की जसं मी गार्डनमध्ये आले ना की मी शांत बसत नाही, माझा हात चालू असतो आणि जे काही सुकणारा एखादा पत्ता आहे तो काढण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून काय होतं ना की झाडांची जास्त एनर्जी वेस्ट होत नाही आणि त्यांची जी काही एनर्जी आहे ती त्यांच्या ग्रोथवर जास्त होत असते. सो हे दोघी स्पायडर प्लांट जे आहेत खूप म्हणजे आता भरपूर दिवस झाले, त्यांचे बेबीज पण येऊन जे आहेत ते गेले आहेत, त्यामुळे त्यांचे आता एज खूप झाले, म्हातारे झालेत असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे त्यांचे पत्ते जर हळूहळू सुकताय.
सो बरेचसे छोटे छोटे जे आहेत मी प्लांट्स आणलेले आहेत, तर तेही मला लावून घ्यायचे आहेत आणि ते पण मी आता जे काम आहे ते करून घेणार आहे. सो यांना खाली उतरवूनच यांची जे काही कटिंग होती ना ती मी करून घेतली होती आणि अशा पद्धतीने आता परत जे आहे वर त्यांच्या जागच्या जागी जे आहे मी अटकवून देते. कारण वरचे जे मी हँग केलेले असतात ना मोस्ट ऑफ ते मला जेवढं शक्य असतं म्हणजे मी एकदम कमी त्याचं जे असतं ना असं म्हणजे पत्ते वगैरे काढण्याचं काम खूप कमी होतं. अदरवाईज जे काही मी ग्रिल बनवून घेतली त्यावर नेहमी लक्ष जातं आणि मग तिथून नेहमी हे काम होऊन जातं. पण मी दोरी वगैरेने जे हँग केलं आहे ना ते काढायला थोडा कधी कधी कंटाळा येत असतो आणि मग मनावर घेतलंच तर मग हे पण म्हटलं चला आता जरा मूड झाला जे एक्स्ट्राचं काम करायचं तर हे पण क्लीन करून टाकलं. किती छान झालं होतं ना हे टँगल आर्ट, तुम्ही बघितलं असेल, अगदी पूर्ण म्हणजे भिंत पण दिसायची नाही तेवढ्या जागेची, एवढं घनदाट ते मस्त झालं होतं आणि कबुतरांनी सगळंच जे आहे ते केलं. याच्यानंतर ज्या पण मी कटिंग लावल्या ना एवढ्या छान ग्रो नाही झाल्या त्या, कारण त्या दोन तीन दिवस असेच ते पडलेले होते आणि मी येऊन मी दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन ते चार दिवस ते असेच पडून होते, त्यामुळे काही जगले नाहीत ते. आणि ते काम करता करता अचानक वाजली माझी डोर बेल आणि ह्या पार्सलची मी खरंच मनापासून खूपच म्हणजे असं वाट बघत होती की कधी येईल हे आणि कधी मी याला जे आहे ब म्हणजे कधी मी याला यूज करू असं झालं होतं. तर बघा मागे तर मला म्हणजे हे जे Geo Manure आहे ते स्पॉन्सरमध्ये मिळालं होतं आणि त्यांनी दिलेलं मी यूज पण केलं. पण मी आता ना स्वतःचे पैसे खर्च करून मी हे परत मागवलं आणि त्यांच्याकडे पॉटिंग मिक्स पण होती. सो म्हटलं चला आता Geo Manure एवढा चांगला रिझल्ट देत आहे मला, तर पॉटिंग मिक्स पण जे आहे ते मागवून बघूया कसं काय वाटतं ते आहे यूज करून तुम्हालाही सांगता येईल. तर मी असं दोघं जे होते कॉम्बोमध्ये जे आहे ते मागवलेलं आहे आणि आता जे आहे एक्साइटमेंट तर खूप आहे मला की कधी मी नवीन प्लांट्स आणू आणि कधी त्याच्यामध्ये जे आहे पॉटिंग मिक्समध्ये माझे प्लांट्स लावू. पण बघा याचं जे काही डिटेल्स आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे व्हॉट्सअपवर तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जे काही प्राईज वगैरे आहे ते ऑलरेडी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला वाटलं तुमच्या बजेटमध्ये आहे तर तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकतात. पण मी माझ्या साईडून सांगते तुम्हाला, तुम्ही चांगल्या कंपोस्टच्या शोधात असाल तर नक्की तुम्ही घेऊ शकतात, कारण बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला खूप हौस असते gardening वगैरे करायची, पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, वर्किंग वुमन असतात किंवा मग घरात लहान मुलं असतात आणि मग ह्या सगळ्या कारणांमुळे आपले जे आवडती गोष्ट असते gardening ती करणं राहून जातं. किंवा मग एक्सपिरियन्स असा येतो की नर्सरीमधून प्लांट्स आणायचे आणि घरी आल्या आल्या प्लांट्स आठ दिवसातच खराब व्हायला लागतात. त्यामुळे काय होतं की मग आपला तो जो असतो ना तो बॅड एक्सपिरियन्स येतो. त्यामुळे आपल्याकडे काहीतरी अशा गोष्टी असतात जे आपण टाकून त्यांना त्यांची ग्रोथ छान करू शकतो, पण मग त्या मल्टिपल गोष्टी असतात आणि मग हे पण टाका ते पण टाका आणि कन्फ्यूज होत असतो आपण की कुठलं काय कधी यूज करायचं, कुठल्या प्लांटला काय कसं लागतं. त्यापेक्षा सगळं मिक्स आणि एक चांगलं असं फर्टिलायझर आपल्याकडे असलं की आपण डायरेक्ट पंधरा दिवसातून दोन दोन मूठ जे आहे ते प्लांट्समध्ये टाकलं की मग टेन्शनच नाही. तर मग त्या गोष्टी ज्या असतात जास्त नो स्ट्रेस घेता किंवा प्लांट खराब होण्याचे जे चान्सेस असतात ते नसतात, त्यामुळे मग बरं आहे. तर मी लगेच आल्या आल्या जे आहे इथे घेतलं आणि आता मी लगेच जे आहे इथे माझ्या जास्वंदमध्ये. आणि जे आता कारण याला खूप नवीन नवीन ब्रांचेस येत आहे, हे गुच्छ गुलाब आहे, त्यासाठी त्याला खूप जास्त जे आहे फर्टिलायझर पाहिजे जेणेकरून त्याला छान फुलं येतील. म्हणून मी लगेच टाईमावर आला आणि लगेच मी त्यामध्ये घालून पण देते. सो अगदी नॉर्मल प्रोसेस आहे. पंधरा दिवसातून एकदा तुम्हाला हे फर्टिलायझर जे आहे ते यूज करायचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही प्लांट्समध्ये एक्स्ट्रा काही घालायची गरज नाही. फ्लावरिंग प्लांट असो, इंडोर, आउटडोअर आणि व्हेजिटेबल का प्लांट असेल ना, तुम्ही त्याला जे आहे अगदी डोळे बंद करून हे यूज करू शकतात. सो मी आता चला माझं gardening चं छोटंसं काम जे आहे सकाळी सकाळी कंप्लीट करते. स्वयंपाकाला मला जरा वेळ होता म्हणून म्हटलं काहीतरी एक्स्ट्राचं काम करूया. आणि आता जे काम करणार आहे ना ते पावसाच्या म्हणजे पाऊस चालू आहे आणि मग पाऊस येतो आणि मग ही गोष्ट करू नका म्हणून माझं राहत होतं. पण आता बऱ्याच दिवसापासून बघते गणपती वगैरेपासून अगदी पाऊस म्हणजे बंदच झाला आहे, म्हणून मला बनवायचा आहे चिवडा. आणि चिवडा वगैरे ह्या अशा गोष्टी असतात ना की म्हणजे पावसाच्या सीझनमध्ये जर थोडं पण त्यांना हवा लागली तर ते लगेच जे आहेत नरम व्हायला लागतात. म्हणून म्हटलं आता काय पाऊस वगैरे नाही आहे, सो आता मी बनवू शकते. आणि घरातली कामं वगैरे माझे झालं होतं, स्वयंपाकाचं प्रिपरेशन माझं झालं आहे त्यामुळे बनवायला घेतलं. तर बघा मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, तर तेव्हा मी असं वरवर शेअर केलं होतं, तुमच्यासोबत पूर्ण रेसिपी शेअर केलेली नव्हती. म्हटलं आता शेअर करते. तर मिरची, कढीपत्ता आणि जे खलबत्त्यामध्ये मी काय केलं आहे ना, मी त्यामध्ये जे आहे ना तिखट घातलं आहे आणि लसूण ना थोडा जास्त घ्यायचा. म्हणजे मी आता हे अर्धा किलोपेक्षा कमी जे होते ना मुरमुरे होते माझ्याकडे, तरी मी त्याच्यासाठी जे आहे सतरा ते अठरा पाकळ्या असतात मीडियम साईजच्या तशा घेतलेल्या होत्या. जास्त लसूण घ्यायचा थोडा आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट वगैरे खातात त्यावर, किंवा कुटताना कमी घातलं तरी चालतं, नंतर तुम्ही ॲड करू शकतात. सो असं खलबत्त्यामध्येच कुटून घेतलं होतं. आणि काय होतं ना, एक भडंग जे असतं ना त्या प्रकारची थोडी आणि चिवडा मिक्स असं थोडी मस्त टेस्ट येते. आणि मी प्रत्येक वेळा असंच बनवत असते. जो लसूणचा फ्लेवर असतो ना तो खूपच छान येतो. आणि मग यामध्ये तुम्हाला जे काही आता ॲड करायचं आहे, मिरची तशी कमी तिखटवालीच घ्यायची, कारण आपण तिखट टाकतोय म्हटल्यावर मिरची जी आहे छान क्रंची मस्त जे आहे तेलात तळून घ्यायची आणि त्यावर मीठ वगैरे वरून टाकलं की मग जास्त तिखट लागत नाही ती. आणि बघा मी नेहमी काय करते ना की मी एका बाउलमध्ये मीठ, त्यामध्ये हळद, तिखट जे आहे ना असं मिक्स करून ठेवते. कारण म्हणजे आपण जे पोहे तळून टाकत असतो ना त्यावर टाकायला ते शॉर्टकट बरं पडतं. आणि किंवा मग तुम्ही जे मका पोहे असतात बघा त्यांच्यावरही वरून मीठ तिखट वगैरे टाकावं लागतं. तर असं बाउलमध्ये जर तुम्ही करून ठेवलं ना तर म्हणजे काय होतं, परत परत आपल्याला मसाल्याच्या डब्यात हात टाकायला किंवा मिठाच्या डब्यात हात टाकायला जे आहे परत परत गरज पडत नाही. त्यामुळे असं बाउलमध्ये थोडं बनवून ठेवायचं. मी ह्यावेळेस बनवलं नाही कारण मला फक्त जे आहे ना म्हणजे पोहे अगदी थोडंसंच तळायचं होतं, मला जास्त नव्हतं घ्यायचं, म्हणून मी आता इथल्या इथे करते. हे बघा असं करावं लागतं नाहीतर, म्हणून तेवढं बाउलमध्ये करून ठेवायचं. आणि असं पटापट जो आहे माझा चिवडा इथे बनून तयार होतो आहे.
त्याच कढईमध्ये तेल उरलं होतं आणि त्यामध्येच जे आहे मी हे जे काही आता कुटून घेतलं होतं लसूण वगैरे ते मी घालते. थोडं छान तेलात परतून घ्यायचं आणि म्हणजे लसूण जो आहे आपला कुटलेला तो थोडा क्रिस्पी छान झाला पाहिजे. आणि मग त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर हळद किंवा तुमच्याकडे डायरेक्ट रेडीमेड जो मसाला मिळतो बघा चिवड्याचा मसाला, तुम्ही तोही त्यामध्ये घालू शकतात. तसं आता जी दिवाळी जी आहे ती अगदी जवळच आहे, त्यामुळे आता अजून पंधरा वीस दिवसांनी आपलं डायरेक्ट जो दिवाळीचं सामान असतो सगळं जे काही फराळचं बनवणं ते सगळं स्टार्ट होणार आहे. पण मी म्हणूनच कमी बनवते जेणेकरून दिवाळी यायच्या पहिलेच सगळा हा चिवडा संपून जाईल आणि मग तेव्हा एक छान मस्त बनवूयात. पण आता एक नॉर्मल जे आहे कधीतरी खायला बरं असतं. महत्त्वाचं म्हणजे पिया कधीतरी दुपारी जेव्हा म्हणजे तिला संध्याकाळी जेव्हा वाटतं स्कूलमधून आल्यावर ती जेवते तसं, पण मग कधी कधी तिला वाटतं असं की सहा साडेसहा वाजता काहीतरी खायला पाहिजे, मग तेव्हा काय द्यायचं. आणि मी चिप्स वगैरे काहीही ठेवत नाही घरामध्ये, ज्यामुळे तिचं मागणं होतच नाही. तर मग अशा काही ना काही गोष्टी पाहिजे. आणि बऱ्याच दिवस जे होतं स्वतःला एक्सक्युजेस देत होती मी की पाऊस आहे आणि मग हे सगळं वातडं होईल वगैरे वगैरे नरम होईल म्हणून मी करत नव्हती. पण म्हटलं नको आता केला पाहिजे, म्हणजे तिने मागितलं की मला द्यायला बरं, कधीतरी आपल्याला वाटलं काहीतरी खावंसं तर मग पाहिजे घरामध्ये, तर म्हणून पटापट जरा बनवून घेतला. हे जेव्हा मसाला मिक्स करतात ना, मी काय केलं होतं, जे पण मी पोहे वगैरे थोडं तळून घेतलं होतं ना ते साईडला मी काढून घेतलं होतं. नाही तर मग काय होतं, तो सगळा मसाला जेव्हा आपण असं हाताने मिक्स करतो ना, मुरमुऱ्यांना लावतो, ते पोहे फार बारीक होऊन जातं आणि चुरा होऊन जातो त्याचा, म्हणून मी ते साईडला काढून ठेवलं होतं आणि मग नंतर त्यामध्ये ॲड करून घेतलं. आणि बघा इथे माझा मस्त असा छान कुरकुरीत जो चिवडा आहे तो बनून तयार आहे. ॲक्च्युली मला एक्साइटमेंट आहे ती की मी जे जिओ मॅन्युअरसोबत जे त्यांची पॉटिंग मिक्स जी घेतली ना, मला ती ॲक्च्युली लावून घ्यायची. पण त्यासाठी मी असा विचार करते की नर्सरीमधून एक एखादं छान मस्त प्लांट आणू आणि मग त्यासाठीच, कारण मी कमी क्वांटिटीमध्ये मागवलं आहे, जास्त मागवलं नाही आहे. जास्तीत जास्त दोन प्लांट्स माझे त्यामध्ये बसतील एवढीच ती पॉटिंग मिक्स आहे. म्हणून मी ती एक्साइटमेंट थोडी कमी करण्यासाठी म्हटलं जे काही माझ्याकडे आहे थोडं मातीत खेळूया, म्हणजे ती एक्साइटमेंट जरा कमी होईल. आणि आता इथे धरून बसली माझं gardening चं काम. सो बरेचसे स्पायडर प्लांट वगैरे होते, अगदीच म्हणजे चोरीचे स्पायडर प्लांट, मनी प्लांट मी विकत घेतच नाही, सगळे मी चोरून आणते कुठून ना कुठून, आणि नाहीतर मग मागून आणत असते, त्यात शंकाच नाही. तर म्हटलं आता तेच गेल्या दोन तीन दिवसापासून पाण्यात ठेवले होते आणि छान रूट्स आलेत त्यांना. तर म्हटलं त्यांना आता मस्त मातीत टाकून देऊया, जेणेकरून आता ग्रोईंग पिरियड जो आहे तो खूप मस्त आहे, सगळे प्लांट्स खूप छान ग्रो करताय, तर मग हे पण छान ग्रो करतील. आणि जे दोन आता मी सकाळीच तुम्हाला दाखवले ते दोन ना म्हणजे खूपच असं होत होतं की ते आता जातील थोड्या दिवसांनी, त्यांचे पत्ते सुकताय, तर तोवर ते जायच्या आधी माझ्याकडे हँगिंग प्लांटचे दुसरे दोन तीन तयार पाहिजे, म्हणजे ती जागा जी आहे हँगिंग प्लांटची ती रिकामी राहणार नाही. आणि काही छोट्या मोठ्या कुंड्यांमध्ये ज्या आता अवेलेबल आहेत माझ्याकडे त्याच्यामध्ये लावण्याचा प्रयत्न करते आणि नंतर हवं तसं आपण त्यांना जसंच्या तसं काढून शिफ्ट करू शकतो. पण जेव्हाही शिफ्ट करायचं असेल ना, लक्षात ठेवायचं की वातावरण थंड पाहिजे, म्हणजे मुळांना खूप जास्त गरम हवा लागत नाही. सो इथे मी पॉटिंग मिक्स तयार करताना म्हणजे माती तयार करताना गार्डन सॉईल घेतली, त्यामध्ये कोकोपीट घेतलेलं आहे आणि जसं तुम्ही बघितलंच त्या पाऊचमधून मी जे आहे Geo Manure त्यामध्ये मिक्स केलं थोडं.
मग म्हणजे काय असतं ना की मग त्यामध्ये निमखली वगैरे ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या मिक्स करायची गरज पडत नाही. आणि स्टार्टिंगलाच जे आहे जेव्हा रूट्स छान डेव्हलप होतात कुठल्याही छोट्या छोट्या प्लांटचे, त्यांना छान सगळं काही फर्टिलायझर व्यवस्थित मिळालं तर मग त्यांची ग्रोथ पण छान होते. सो अशा पद्धतीने मी माती तयार केली आणि छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये भरते. त्यामध्ये आता मनी प्लांट पण होते माझ्याकडे, तेव्हा बघा मागे मी घेऊन आली होती त्या ज्या आहे चहा वगैरे प्यायला गेलो होतो तिकडून, तुम्हाला आठवत असेल तर. तर ते पण त्यांनाही छान मस्त जे आहेत रूट्स आलेल्या होत्या. आता जास्त दिवस नाही झाले एवढे, आठ एक दिवस झाले असतील, त्याच्या आधीच त्यांना खूप छान रूट्स आल्या. लगेच त्यांनाही म्हटलं माती तिथे ट्रान्सफर करून घ्यावं. मला बऱ्याच वेळा ना gardening वर बरेच प्रश्न आलेले असतात आणि मी नेहमी माझ्या व्लॉग्समध्ये जे आहे काही ना काही gardening रिलेटेड तुमच्यासोबत शेअर करत असते. पण मला असं वाटतं की तुम्ही बऱ्याच वेळा ना व्हिडिओ स्किप करून बघत असतात किंवा मग अर्ध्यातून व्हिडिओ बघत नाही आणि मग बरेच मला जे आहेत कमेंट्समधून उत्तर द्यावे लागतात. सो मी रिक्वेस्ट करते प्लीज व्हिडिओ न स्किप करता ॲटलिस्ट शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून बऱ्याच प्रश्नांचं उत्तर जे असतं व्हिडिओमध्येच असतं, पण मला मग नंतर जे आहे कमेंट्समध्ये द्यावं लागतात किंवा मग आता टाईम खूप कमी मिळतो आहे मला, त्यामुळे काय होतं ना की मग माझ्या कमेंट्स पेंडिंग असतात. मी सगळ्या कमेंट्सना उत्तर देते, असं कधीच होत नाही की मी कमेंट्स कधी उत्तरच दिलं नाही, मी सगळ्यांना देते, पण मग उशीर होतो आणि मग तुम्हीही विसरतात आणि मग मलाही उत्तर देऊन तुमची एक्साइटमेंट संपलेली असते. सो मी फक्त रिक्वेस्ट एवढीच करते की जो आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून gardening रिलेटेड काही असेल तर ती माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर चला बघा, हे जुनं एक स्पायडर प्लांट होतं जे खराब होत होतं आणि जेव्हा असं कधीही झालं ना एखादं प्लांट खराब होतं आहे, सीझन चांगला असेल ट्रान्सफर करण्यासाठी, जसं आताचा सीझन खूप छान चाललेला आहे, तर मग त्याला काढून त्याच्या रूट्स वगैरे एक वेळा चेक करून बघा, माती थोडी त्याला जे आहे नवीन ट्राय करून बघा, त्याच्याने पण प्लांट जे आहे नंतर छान ग्रोथ करतं. तर मी इथे तेच केलं, त्यासोबत अजून थोडे स्पायडर प्लांट छोटे छोटे त्यामध्ये लावले आणि माझं आजचं जे काम होतं ते इथे कंप्लीट झालेलं आहे. तर चला आता व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.